श्री क्षेत्र कनाशी येथे परमार्थ सेवा महानुभाव फाउंडेशन भडगाव मार्फत मोफत आरोग्य तपासणी शिबिर पूर्णांक सत्तर शतांश साधकांनी घेतला. तालुक्यातील श्रीक्षेत्र कनाशी येथे देशविदेशातून भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. यात श्रीक्षेत्र कनाशी येथे दि. चौदा रोजी रविवार रोजी परमार्थ सेवा महानुभाव फाउंडेशन भडगाव यांच्यामार्फत मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. जवळपास सत्तर साधकांनी तपासणी करून या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. महंत श्री लांडगे बाबा यांच्या केशवाचार्य महानुभाव आश्रमात हा शिबिराचा कार्यक्रम पार पडला. या शिबिराचे उद्घाटन श्रीक्षेत्र कनाशी येथील केशवाचार्य महानुभाव आश्रमाचे संचालक महंत श्री लांडगे बाबा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार आयोजकांमार्फत शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. या कार्यक्रमास भडगाव येथील समर्पण हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर निलेश पाटील, पाचोरा येथील वृंदावन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर निळकंठ पाटील, भडगाव केशवसुत ज्ञानप्रबोधिनीचे अध्यक्ष विजय देशपांडे व भडगाव पनकार अशोक परदेशी आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत या शिबिराचे उद्घाटन संपन्न झाले. भडगाव येथील सर्वज्ञ हॉस्पिटलचे डॉक्टर राजेंद्र पाटील व डॉक्टर शीतल पाटील यांनी या शिबिराची सेवा संपन्न केली. यावेळी डॉक्टर निलेश पाटील, डॉक्टर निळकंठ पाटील, विजय देशपांडे, अशोक परदेशी आदी मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास फाउंडेशनचे उपाध्यक्ष महंत श्री दत्तोव्यास बाबा पंडित शहादा, कनाशीचे माजी उपसरपंच भालचंद्र पाटील, नूतन विकासोचे संचालक संजय पाटील, सचिन पुजारी, सुरेश पाटील, प्रमोद माळी पिंपरखेड, प्राचार्य रमेश पाटील, पनकार रतिलाल पाटील गोंडगाव, दीपक पाटील वलवाडी, अतुल पाटील बाळद, रोहित अशोक पाटील निंभोरा व उपस्थिती संत महंतांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. परमार्थ सेवा महानुभाव फाउंडेशनच्या वतीने भविष्यातही असेच सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून जनसेवा करण्याचा प्रयत्न करत राहू असे फाउंडेशनचे अध्यक्ष महंत श्री गोपालदादा महंत श्री सारंगधर बाबा भडगाव यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऋषिराजदादा जयतकर्णे यांनी केले. या शिबिर कार्यक्रमास मोठी उपस्थिती होती.
अशा या पवित्र ठिकाणी तेथे जे काही महानुभाव पंथाचे जे आश्रम आहेत आणि त्या आश्रमांमध्ये जे काही वयोवृद्ध साधू मंडळी आहेत, काही वासनिक मंडळी आहेत, तर यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना त्यांचं एक आरोग्य तपासणी शिबिर कालच आम्ही संपन्न केलं की जे पूर्णपणे मोफत होतं आणि.